हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चोवीस फेब्रुवारी वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पौर्णिमा. तर ही माघ पौर्णिमा धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची अशी मानली जाते आणि या महिन्यातील प्रत्येक तिथी ही सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर ही माघ पौर्णिमा जी आहे तर ती आपल्या हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या उत्सवांपैकी एक मानली जाते. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान आणि दान करण्याची परंपरा आहे. तर या माघ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला विधिवत पूजा करायची असते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो. तर या दिवशी गंगा स्नान करणे हे हे सुद्धा अत्यंत शुभ असं मानलं जातं आणि या दिवशी जर आपण गंगा स्नान केलं तर व्यक्तीच्या सगळ्या इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात आणि त्या व्यक्तीला मोक्षाची सुद्धा प्राप्ती होत असते. तर पहा, सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं हे शक्य नसतं, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतकं पुण्य प्राप्त होईल आणि त्यासोबतच आपल्याकडनं जर काही वाईट कर्म आणि काही वाईट पाप जर आपल्याकडनं घडलेली असतील तर ती सुद्धा नष्ट होतील आणि यासोबतच जी काही निगेटिव्हिटी आहे, पितृदोष असेल, शत्रुदोष असेल, करणीबाधा असेल तर यासारखे सर्व दोष सुद्धा आपले नष्ट होतील आणि फक्त चोवीस तासांमध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या ज्या दोन तिथी आहेत तर त्या अतिशय महत्त्वाच्या अशा मानल्या जातात. तर या तिथींना दान आणि स्नान या दो, दोन गोष्टींना अतिशय महत्त्व दिलं जातं. आता स्नान का करायचं आहे तर आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा जर तुमची पूर्ण होत नसेल तर या इच्छापूर्तीसाठी आपल्याला हे स्नान करायचं असतं. आपण एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण तरी देखील आपल्या मनामधली इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळेला काय होतं तर आपल्याला कुठला तरी दोष असतो, मग त्यामध्ये पितृदोष असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचे दोष आपल्याला जर लागलेले असतील किंवा आपल्यामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल तर अशा वेळेला आपली इच्छा पूर्ण होत नाही.
तर त्यामुळेच आपल्याला विशिष्ट तिथींना पवित्र गंगेवरती स्नान करायचं असतं आणि त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि मोक्षाची सुद्धा प्राप्ती होते. आपल्या हातून जर काही वाईट कर्म झालेली असतील, पाप झालेली असतील तर ती सुद्धा यामुळे नष्ट होत असतात. म्हणून तुम्हाला स्नान हे या दिवशी करायचं असतं. आता प्रत्येकालाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं, तर अशा वेळेला तुम्हाला घरच्या घरी सांगितल्याप्रमाणे स्नान करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होईल. तर यासाठी उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही अगदी सूर्योदयापूर्वी उठला तरी सुद्धा चालेल. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. जर तुमच्याकडनं गंगेवरून आणलेलं गंगाजल असेल तर ते टाका, नसेल तर पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये तुम्हाला मिळेल तिथून आणून टाकलं तरी सुद्धा चालेल. यानंतर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आंघोळीच्या पाण्यामध्ये. त्यामुळे तुमचे जे काही पितृदोष असेल किंवा वाईट करणीबाधा असेल, नकारात्मकता असेल तर ती यामुळे नष्ट होते. म्हणून आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक बारीक मीठ टाका. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सगळ्या निगेटिव्हिटी, शत्रुबाधा या नष्ट होतात. त्यामुळे आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे. यानंतर लाल रंगाचा जो अष्टगंध असतो तर तो सुद्धा तुम्हाला थोडासा टाकायचा आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्या इतकं पुण्य हे प्राप्त होईल. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सूर्यमंत्र जो आहे तर त्याचा तुम्हाला पठण करायचं आहे आणि सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना तुम्ही फक्त पाण्याचं अर्घ्य दिलं तरी सुद्धा चालेल किंवा पाण्यामध्ये लाल फुल अक्षदा हे टाकून जरी तुम्ही अर्घ्य दिलं तरी सुद्धा चालेल. तर बघा, सूर्याला अर्घ्य देत असताना तुम्हाला सूर्यदेवाचा मंत्र म्हणायचा आहे. ओम आदित्याय नमः हा मंत्र तुम्ही म्हटला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्हाला जो इतर मंत्र येत असेल तो म्हटला तरी सुद्धा चालेल. तर या मंत्राचा जप करत तुम्हाला अर्घ्य हे सूर्याला द्यायचं आहे. संकल्प करून तुम्हाला उद्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि या दिवशी आपल्याला भगवान श्रीकृष्णांची म्हणजेच आपल्या भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. यानुसार तुम्हाला गरीब लोकांना किंवा गरजू व्यक्तींना तुम्हाला दान सुद्धा करायचं आहे. ब्राह्मणांना सुद्धा तुम्ही भोजन हे देऊ शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दक्षिणा देऊ शकता किंवा दान दान सुद्धा करू शकता. तर बघा, या दिवशी दान केलं आणि स्नान केलं तर त्या व्यक्तीला भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो आणि त्या व्यक्तीवरती माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न होत असते. त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी हे असं सांगितल्याप्रमाणे स्नान करायचं आहे आणि दान सुद्धा करायचं आहे. त्यासोबतच आपल्या घरामध्ये आपल्याला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मींची सुद्धा एकत्रित पूजा करायची आहे. पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने तुम्हाला उद्या अभिषेक हा घालायचा आहे आणि माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरिविष्णूंची तुम्हाला सेवा सुद्धा करायची आहे. उद्या आपल्या घरामध्ये सत्यनारायण सुद्धा केलं जातं. जे आपण दिंडोरी प्रणित मार्गानुसार प्रत्येक पौर्णिमेला जे आपण सत्यनारायण करत असतो त्याप्रमाणे उद्या तुम्हाला सत्यनारायण सुद्धा आपल्या घरामध्ये करायचं आहे.
तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते तुम्ही नक्कीच विचारा. तर सांगितलेला उपाय तुम्ही नक्की करा, त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील आणि सगळे वाईट दोष, प्रखर पितृदोष हा सुद्धा तुमचा दूर होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.